Bodhamrut news express YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली. मुंबई ही मराठी माणसाच्या बापाचीच आहे. एक मेला आपण महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन साजरा करतो. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राकरिता एकशे पाच मराठी कामगार शेतकरी यांनी आपलं रक्त सांडवलंय आणि प्राणाची आहुती दिली आहे. यासोबतच या चळवळीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे, आचार्य अत्रे यांच्यासह शाहिरांचं योगदान महत्त्वाचं आहे. यात एक मुस्लिम शाहीर अमर शेख, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर साबळे, शाहीर गव्हाणकर, पिराजीराव नाईक, आत्माराम पाटील या विभूतींनी आपल्या घरादारावर नांगर फिरवून पायाला भिंगरी लावल्यागत संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळ उभी केली. अमर शेख, अण्णाभाऊ साठे या शाहिरांच्या खिशात दमडी नसायची, मात्र डफावर थाप मारून कुठल्या तरी कार्यकर्त्याच्या घरी भाकरी तुकडा खाऊन संयुक्त महाराष्ट्र पिंजून चळवळी उभे करण्यात मोठं योगदान दिलं. मोरारजी सरकारने या शाहिरांची चळवळ मोडून काढण्याकरिता तमाशावर बंदी आणली, मात्र हे शाहीर डगमगले नाहीत. अण्णाभाऊ साठे यांनी मुंबई कोणाची या लोकनाट्यात माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होतीया काहिली हे गीत अजरामर केलं आणि यातून मराठी मन चेतावली. मग त्यात गिरणी कामगार, शेतकरी, भूमिहीन कामगार होते. पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्नचा फ्लोरा फाउंटेनचा मोर्चा, एकोणतीस सप्टेंबर द्विभाषिक विरोधी परिषद, तीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तावन्न प्रतापगड मोर्चा, एकोणवीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावन्न लोकसभेवरील मोर्चा हे लाखोंच्या घरात होते आणि हे सर्व शाहीर मोर्चाच्या अग्रभागी असायचे. सरकारच्या दडपशाहीला यांनी जुगारून लावलं आणि दिल्लीचं तख्त हलवलं. या मोर्चात बिना माईक अमर शेख लाखोंच्या घरातील मोर्चाला आपल्या पहाडी आवाजात संबोधित करत. अमर शेख यांनी छत्रपती शिवाजीराजे यांची महंती सांगणारा अजरामर पोवाडा गायला. त्यात शिवाजी महाराज हे केवळ राजे नव्हते तर भूमिहीनावर प्रेम असलेले, त्यांना त्यांचे हक्क मिळवून देणारे, इतकेच नव्हे तर बी बियाणं मिळवून देऊन शेतकऱ्यांची जमीन फुलवून देणारे प्रजाहित दक्ष राजा होते. त्यांनी महसुलाची शिस्त लावून त्यांनी भ्रष्टाचार थांबवला, असे पोवाड्यात अमर शेख यांनी मांडणी केली आहे. या शाहिरांची सगळ्याच सत्ताधाऱ्यांनी उपेक्षाच केली आहे. ज्यांचे काही योगदान नाही त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिले जात आहेत. आणि योगायोग म्हणावं लागेल की भारतरत्न महाराष्ट्र भूषण या सर्वोच्च पुरस्काराच्या यादीत एका विशिष्ट जातीचाच समावेश असतो.
या संयुक्त महाराष्ट्र लढ्यातील गिरणी कामगार, शेतकरी देशोधडीला लागले. मराठी टक्का आज मुंबईतून बाहेर फेकला गेलाय. गुजराती, मारवाडी आणि इतर परप्रांतीय यांची अजगर मिठी बसली आहे आणि ते हळूहळू मुंबई महाराष्ट्राला गिळंकृत करतायत. आपल्या पिढीला सगळे आयते मिळलंय, ते साधे आपल्याला राखता येत नाही, हे सध्या मराठी समाजाची शोकांतिका आहे. मोरारजी देसाई यांचे मुंबई महाराष्ट्रापासून तोडून गुजरातला जोडण्याचं स्वप्न धुळीला मिळवण्याचं काम शाहिरांनी केलं. फितुरी ही आपल्या महाराष्ट्राला लागलेली कीड आहे, जी राजा शिवछत्रपती यांच्या काळापासून सुरू आहे. त्या आपल्यातील फितुरांमुळे आज मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचे डावपेच आखले जात आहेत. मुंबई महाराष्ट्राचं महत्त्व कमी करण्याकरिता येथील सगळे उद्योग गुजरातला पळवून नेण्याचे उद्योग सुरू आहेत. बुलेट ट्रेनचे हे तेच षडयंत्र आहे ज्याकरिता महाराष्ट्रातील ठाकरे सरकार पाडले. वर्षानुवर्षे मुंबई महाराष्ट्रात हिंदू मुस्लिमसह सगळे जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. त्यांच्यात फूट पाडायची आणि मतांचं ध्रुवीकरण करून आपल्या राजकीय पोळी भाजून मुंबईचा देशाची आर्थिक राजग राजधानी म्हणून वैभव संपवायचं हा विडाच गेल्या दहा वर्षाच्या सरकारमध्ये घडलाय. आमचे मराठीचे कैवार घेऊन राजकारण करणारे पण आपल्या वैयक्तिक स्वार्थाकरिता त्यांच्या कळपात शिरलेत. हिंदुत्वाच्या नावाखाली पडद्याआड आपल्या धोरणातून मुंबई महाराष्ट्रातील कष्टकरी शेतकरी, कामगार, मराठी वर्गाला जीवनातून उद्ध्वस्त करण्याचे रोज नवे डावपेच आखले जात आहेत. आज मराठी माणसाला मुंबई तुमची पण भांडी घासा आमची असं कुचेष्टेने हिनवलं जात आहे. याला जबाबदार आपले मराठी नेते जबाबदार आहेत, कारण ते या परप्रांतीय भांडवलदार उद्योगपती राजकारण्यांचे लाचार झालेत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनाने थोडाफार मुंबईतील शिल्लक असलेला हा मराठी वर्ग पोरका झालाय. आज येथील सगळ्या मराठी माणसाचे केवळ उद्योग व्यवसायात संपवण्याचं कारस्थान झालं नाही, तर तेथील मराठी माणसाची चळवळ असेल व राजकीय पक्ष संपवण्याचं कारस्थान केलं गेलं. आपल्या राज्यातील मराठी माणूस हा धर्म जाती जातीत विखुरला गेलाय आणि एकमेकांची माथी फोडतोय. मात्र गुजराती अथवा उत्तर दक्षिणेकडील लोकांसारखा मायबोली भाषेवरून एकवटत नाही. सार्वजनिक ठिकाणी त्याला आपल्या राज्यात आपली भाषा बोलायची पण लाज वाटते. आपल्या भाषेतून शिक्षण घेणं त्याला कमीपणाचं वाटतंय. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक यांच्या महाराष्ट्राने देशाला विचार दिला, तो आज कणाहीन वाटतोय. याचं कारण आपले संधीसाधू स्वार्थी मराठी नेते आहेत. ते कोण आहेत आणि कोणापुढे लाचार झाले आहेत हे उघड करून सांगणं गरजेचं नाहीये, तर सर्वश्रुत आहे. मराठी माणसाच्या मुळावर उठणारे कोण आहेत हे ओळखून त्यांचे हात मजबूत करणाऱ्यांना सध्याच्या निर्णायक लोकसभा निवडणुकीत धडा शिकवण्याची नामी संधी आहे. ती मराठी माणसाने दौडू नये हेच आमचे आवाहन आहे. एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्र दिन चिरायू हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.